हॅलो मित्रांनो, welcome to my YouTube channel. मी आहे स्नेहल. आज बनवणार आहोत दिवाळीसाठी चकल्या, कुरकुरीत चकल्या. बघा कशा प्रकारे ही पटकन तुटली चकली. अशीच बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य एक किलो तांदूळ. जर तुम्हाला राशनचे तांदूळ भेटत असेल तर अतिउत्तम, त्याच्याने खूप सुंदर होतात. जर नसेल तर आपले साधं तांदूळ आहे ते तांदूळ घ्यायचे आणि त्याला चांगलं धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर त्याला असं चांगलं पाच दहा मिनटं वाळू टाकायचं. जोपर्यंत तिथलं पूर्ण पाणी निघत नाही तोपर्यंत त्याला असंच ठेवायचं. आणि त्याच्यानंतर एक ग्लास एक ग्लास किंवा एक ग्लासपेक्षा थोडं कमी चण्याची डाळ घेतली आहे. आता आमच्याकडे तेवढीच होती म्हणून आम्ही तेवढीच घेतली. आता ह्याला चांगलं खरपून घ्यायचं गॅसवर चांगलं, जोपर्यंत ते कडक होत नाही तोपर्यंत. आणि ही आहे चण्याची डाळ, हिला पण करायचं. आणि याच्यामध्ये धणे, जिरे आणि ओवा असे तीन मिक्स करून घेतले आहे आणि त्याला थोडं गरम केलं आहे. आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं, सगळं एकत्र करायचं आणि त्याला दोन मिनटासाठी ठेवायचं. आणि त्याच्यानंतर आपण दळून आणायचं चक्कीवरून. चक्कीवरून दळून आल्यानंतर तो पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन तीन चम्मच आपण लाल मिर्च पावडर टाकला आहे, मीठ टाकलं आहे दोन चम्मच. त्याच्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे. आणि तुम्हाला जसं वाटते तसं तुम्ही त्या प्रकारे मीठ चवीनुसार वगैरे असं टाकू शकता. आणि तीळ टाकली आहे अर्धी वाटी. ओवा घेतला आहे, बघा आम्ही ओवा किती घेतला आहे. हा ओवा आहे, ओवा टाकायचा आणि त्याला एकजीव करून घ्यायचं. जोपर्यंत ते पूर्ण एकजीव होत नाही तोपर्यंत त्याला पूर्ण मिक्स करत राहायचं. आणि हे आहे कढीपत्ता, मिर्च आणि धनिया याचं पेस्ट केलं आहे. याच्याने खूप मस्त चव लागतं आणि आम्ही हे नेहमीच टाकतो चकलीमध्ये. याच्याने खूप सुंदर असा स्वादिष्ट पदार्थ तयार होतो. आणि याला टाकलेलं आहे कढलेलं तेल. कढलेलं तेल टाकल्यानंतर आपल्याला हाताने हे फेटायचं नाही आहे, खूप गरम असतं ते, तर त्याला अगोदर चमचने फिरवून घ्यायचं, मग त्याच्यानंतर आपल्याला हाताने असं करायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. याला कमीत कमी पाच ते सात मिनटं याला असं करून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत अशी मुठी बनत नाही तोपर्यंत ते प्रोसेस करत राहायचं आहे. म्हणजेच आपल्याला कळून येतं की ते एक एकजीव झाला झालेलं आहे. आणि हे आहे जे मी पेस्टचं पा टाकलं आहे ना, तेच पाणी आहे ते.
तेच पाणी मी एक वाटी टाकलं आहे आणि त्याला एकत्र एकजीव करून असं गोळा बनवून आम्ही ठेवलेला आहे. त्याला पाच दहा मिनटं झाकून ठेवलं आहे. आता आमच्याकडे अशा प्रकारे दोन साशे होते, दोन चकलीचे साशे. आता बघा, हे जुन्या प्रकारचं साशा आहे, हा खूप जुना आहे, तर याच्याने खूप हात दुखतात, म्हणून आम्ही एक नवीन घेतला आहे. तर आम्हाला दोन तीन वर्ष झाले त्या साशाला. हे याचं आहे आणि हे याचं आहे. तर मी अगोदर ते त्याच्याने ट्राय करून बघितलं होतं, बट ते झालं नाही. बघा, आता हे दहा मिनटं झाल्यानंतर त्याला असं मळून घ्यायचं. असं प्रत्येक वेळेस आपण जेव्हा चकली करायला जातो तो त तसंच ते मळून घ्यायचं. आणि मी दोन्ही साशाला ते तेल लावून घेतलं आहे. तेल लावल्याने कसं ते चिपकत नाही आणि छान पडतं ते चकल्या. आणि जसं आपल्याला आकार द्यायचा आहे तसं तुम्ही त्या चकलीला आकार देऊ शकता. जनरली चकलीचा आकार गोलच असतो. बघा, मला त्या साशाने जमलं नाही म्हणून मी या साशाने करायला गेली. तर बघा, हे इझी पडतं हा वाला साशा, म्हणजे फक्त तुम्हाला गोल गोल जास्त जोर द्यायची गरज नसते, जास्त ताणायची गरज नसते. त्याला फक्त गोल फिरवलं की ते आकार तयार होतो. अशा प्रकारे आम्ही अशा चकल्या बनवल्या आहे. आणि हां, जेव्हा पण तुम्ही चकल्या बनवता तेव्हा जास्त नरम पीठ घ्यायचं नाही. जेवढं तुम्ही चांगलं कडक घ्याल तेवढी चकली तुमची कडक होणार. अशा प्रकारे तेलामध्ये टाकलं आणि तेलामध्ये टाकल्यानंतर तुम्ही चम्मच अजिबात लावायचं नाही जोपर्यंत तो लालसर ब्राऊन होत नाही. बघा, आणि त्याला कमी याच्यावरच शिजू द्यायचं. अशा प्रकारे आपल्या चकल्या झाल्या आहेत. बघा, खुसखुशीत. तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत.